अर्पिता जरा नीट बोलत जा ग. मी फेरफटका मारायला गेलतो मग गल्लीत बर का.
हो, काय केलं मी?
तो गल्लीतल्या बाया शेजारी पाजारी काय म्हणत होती माहितीये का?
काय म्हणली?
अर्पिताचा आवाज सेम त्या मांजराच्या पिल्लेवणी, मोठ्यानं बोलतच नाही.
असं म्हणल्या का?
हा तसं म्हणल्या. तुला सांगालो मी, तू आपली जवळची लाडाची बायको म्हणून तुला सांगालो मी, कळलं का?
म्हणजे त्यांनी तुम्हाला फितवलं आणि तुम्ही येऊन इथं मला नाव ठेवायला लागले सोन्यासारख्या बायकोला. तर तुम्हाला पण आणि त्या बायासनला पण शेवटचं सांगायला लागले.
अगं काय सांगते सांग मग.
मी मांजराने म्याव म्याव करून बोलू नाही तर कुत्र्याने भावा करून भुकू.
हा
ती काय माझ्या संग भुकाला येणार नाही त्या, त्याच्यामुळं ग बसा.
म्हणजे तू भुकते, तू भुकते, काय झालं आता?
गपते काय माय भुकते मी?
अगं तूच म्हणली ना आता मी भाव करेन नाही तर काय करेल, कुत्र्याने भाव भाव करते मी.
हा मी काय पण करेन, माझी मनाची मर्जी. माझं जीवन मला दिलंय, मी त्याला सुखाने जगू द्या. उगा आरीकारी घाल नका.
अगं तू सुख,
मी सासू व्हायचा टाइम आला तरी मला आरीकारीच घालते ती.
अगं असं बोलू नये अर्पिता. हा शोभते का सांग बरं तुला अशा?